नमस्कार, Kashvi Recipe मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. नारळी पौर्णिमा अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि नारळी पौर्णिमा म्हटल्यानंतर नारळी भात हा व्हायलाच हवा. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, दहा ते पंधरा मिनिटात होते. तसेच घरातल्या साहित्यापासून रेसिपी तयार होते आणि खूप छान असा हा भात तयार होतो. तर चला वळूया याच्या कृतीकडे. इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. तर तुम्ही एक वाटी घेतलेला आहे. ही जे आपण प्रमाण बघताय ह्या वाटीने मी तो तांदूळ घेतलेला आहे. त्याला अर्ध स्वच्छ धुवून अर्धा तास अगोदर पाण्यात भिजवून घेतला होता आणि त्याला आता आपण निथळून घ्यायचं आहे. तसेच एक वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतली. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. काजू बदामचे काप घेतलेले आहेत, केसर घेतलेलं आहे, दुधात भिजवून घेतले ते आपल्याला त्या कलरसाठी वापरायचं आहे. एक दालचिनीचा तुकडा, तीन ते चार विलायची, ज्या विलायची आहेत त्या आपल्याला अशा फोडून घ्यायच्या आहेत, तीन ते चार लवंग आणि इथं मी दोन ते तीन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तर चला वळूया पुढच्या कृतीकडे. आता जे आहे ते आपलं पॅन गरम झालं आहे, त्यात मी दोन ते तीन टेबलस्पून तूप टाकून घेते. आपलं जे आहे तूप व्यवस्थित गरम झालं की यात टाकायचे आहे विलायची, लवंग आणि दालचिनी आणि हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. यात आपल्याला विलायची पावडर नाही टाकायची तर विलायची टाकायची, ती पण चेचून घ्यायची थोडीशी. आणि तुम्ही दालचिनीच्या तुकड्याऐवजी दालचिनी पावडर पण वापरू शकतात. याला व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. आता जे आहे आपले विलायची लवंग छान भाजून झालेले आहे. आपण यात भिजवून ठेवलेला तांदूळ टाकायचा आहे आणि तोही हलक्या हाताने छान भाजून घ्यायचा आहे. तांदूळ हा हलक्या हाताने भाजायचा आहे म्हणजे तो मोकळा होतो आणि त्याचा आपल्याला दाना दाना नाही म्हणजे जास्त तो ब्रेक नको व्हायला म्हणून व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचे हलक्या हाताने. हा तांदूळ या प्रकारे भाजून घेतला की त्याची जे भात आहे तो मोकळा होतो आणि चिकट नाही होत. चार ते पाच मिनटं आपण याला व्यवस्थित भाजून घेऊया. चार ते पाच मिनटं आपला तांदूळ व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने दोन कप यात आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. हे जे प्रमाण आहे हे एक कप आणि एक वाटी सेमच आहे. तर इथे मी आता दोन वाटी पाणी टाकून घेतलं आहे. याला पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स करून झाल्यानंतर यात अगदी चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे, मीठ जास्त नाही टाकायचं आहे. आणि मीडियम फ्लेमवर आपण हे एक दहा मिनटं आपल्याला आता हा भात जो आहे तो वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. मी याच्यावर झाकण ठेवून घेते आणि दहा मिनटासाठी आपल्याला हा छान शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनी आपण हे उघडून बघूया.
तुम्ही बघू शकता भात किती छान मोकळा मोकळा झालेला आहे आणि कलरही तुपामुळे खूप छान कलर आलेला आहे याला. आता आपण हा गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि हा भात साईडला ठेवून घेऊया. मी इथे एक पॅन घेतलं आहे, त्यात दोन ते तीन टेबलस्पून तूप टाकून घेते. तूप छान गरम झालं की आता आपण टाकून घ्यायचे काजू बदामचे जे काप केले होते. काजू मी अख्खेच राहू दिले, फक्त बदामचेच काप केलेले आहेत. हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. काजू बदामचे काप व्यवस्थित भाजून झाले की त्यात टाकायचे आहे साखर आणि हिलाही आपल्याला कॅरमलाइज करायची आहे. हिला व्यवस्थित विरघळून घ्यायची. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळही वापरू शकतात, पण जो कलर आहे मला थोडासा असा गोल्डन टाईप हवा होता भाताचा, म्हणून मी यात साखर वापरते. आपली जी साखर आहे ती खाली चिपकायला नको आणि जास्त ब्राऊन व्हायला नको, म्हणून मी अगदी दोन टेबलस्पून यात पाणी घालून घेते आणि ही आपल्याला अशी वितळवून घ्यायची आहे. आता जे आहे आपले साखरेचे दाणे कॅरमलाइज व्हायला सुरुवात झाली, म्हणजे याचा पाक व्हायला सुरुवात झाली. यात आपण टाकून घ्यायचं आहे नारळाचा किस आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं, यात जे नारळ आहे ह्यामध्ये ही साखर जी ती सोक करून झाली, म्हणजे मिक्स व्यवस्थित होऊन गेलं असं समजावं. आता जे हे आपलं मिश्रण आहे आपण हे टाकायचं आहे भातावर, जो आपण अगोदर भात शिजवून घेतला होता त्याच्यावर टाकायचं आहे. इथे जे साखरचं मिश्रण खूपच ड्राय झालं होतं म्हणून मी यात अजून दोन टेबलस्पून पाणी टाकून घेतले. व्यवस्थित मिक्स झालं आहे, साखरही व्यवस्थित छान मेल्ट झालेली आहे. हे मिश्रण आपण आता जो भात शिजवून घेतला होता त्यात टाकून घ्यायचं आहे. जो भात आपण शिजवून घेतला होता ती कढई मी पुन्हा गॅसवर ठेवलेली, गॅस अगदी मंद आचेवर चालू आहे. आणि हे जे आपण साखर खोबऱ्याचं मिश्रण केलं होतं ते यात टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया सर्व मिश्रण. अगदी हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्याला जे आहेत भाताची शीतं ही ब्रेक नाही करायची आहे. जो भात आहे तसाच आपल्याला हवा आहे. यात तुम्ही साध्या पाण्याऐवजी जे आहे ते नारळाचं दूधही वापरू शकतात. त्यात जर भात केला तर अजूनच चवदार होतो.
या प्रकारे जो आहे आपला भात छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं यात पाण्या साखरेमुळे पाणी जे आहे ते थोडंसं प्रमाण वाटतंय, तर जो गा गॅस आहे तो हाय फ्लेमवर करून घ्यायचा आहे आणि जो भात आहे तो थोडा अजून ड्राय करून घ्यायचा आहे. पण हाय फ्लेमवर केल्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅस जो आपले जे आहे उलथणी ती सतत आपल्याला यात टाकून हा जो भात आहे तो या प्रकारे मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे, नाहीतर खाली भात लागायची शक्यता असू शकते. चार ते पाच मिनिटांनंतर साखर आणि खोबऱ्याचं जे खीस होतं ते भातात व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, म्हणजे ऑब्झर्व झालेलं आहे. आता आपण यात टाकून घ्यायचं आहे केसर घातलेलं दूध आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. केसरचं दूध टाकल्यानंतर चार ते पाच मिनटं याला मंद गॅसवर राहू दिल्यानंतर तुम्ही बघू शकताय भाताला किती सुंदर असा कलर आलेला आहे. हा मोबाईल इफेक्टमध्ये जरा कलर वेगळा वाटतोय, पण हा खूप सुंदर असा येलो आणि अबोली टाईप कलर आलेला आहे. आणि भात जो आहे तूप टाकल्यामुळे खूप छान असा मोकळा मोकळा शिजलेला आहे. तसंच जे शीता आहेत भाताची ती अख्खी शीता आहेत, त्यांचे अजिबात तुकडे नाही झाले. आपण त्याला व्यवस्थित शिजवून घेतला होता, भाजून घेतलेला होता त्याच्यामुळे. तर मी गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण हा जो भात आहे तो सर्व करून घेऊया. तयार आहे आपला नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा व तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच अशा छान छान पारंपरिक व नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.